राधानगरी तालुक्यातील चंद्रे येथील रघुनाथ शिवराम पाटील यांच्या घरामधील वरच्या मजल्यावर सकाळी 9:30 वाजता अचानक आग लागली. त्यावेळी तिथं कोणीही नसल्यानं जीवितहानी झाली नाही, मात्र प्रापंचिक साहित्याचं मोठं नुकसान झालंय. बिद्री साखर कारखान्याच्या अग्निशमन दलानं ही आग आटोक्यात आणली. रघुनाथ पाटील यांच्या घराच्या वरच्या मजल्यावरील खोलीत प्रापंचिक साहित्य, अन्नधान्य जळण ठेवलं होतं. त्या ठिकाणी त्यांची बहीण राहत होती. सकाळी त्या काम आटोपून शेताकडे गेल्या होत्या. घरातून मोठ्या प्रमाणात धूर येताना शेजाऱ्यांनी पाहिलं असता खोलीमध्ये आग लागल्याचं दिसून आलं. स्थानिक युवक, घरातील सदस्य, नागरिकांनी तत्परता दाखवून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, परंतु आग भयंकर होती. नंतर दूधगंगा वेदगंगा साखर कारखान्याच्या अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं. युवकांनी शर्थीनं प्रयत्न करून पेटलेले साहित्य घराबाहेर काढले, मात्र घरात असलेलं फर्निचर, कपडे, धान्य, इलेक्ट्रॉनिक वस्तू, जळण आणि अन्य वस्तू जळाले, तर घरावरील छपरांच्या खापऱ्यांचं नुकसान झालं आहे. तलाठी संजय सातार्डेकर यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. यावेळी सरपंच प्रभाकर पाटील, ग्रामसेवक सुरेश परेट, भरतराव माळवी, महेश पाटील, रघुनाथ मेंगाणे, हिंदूराव गोंगाने आदी उपस्थित होते. आगीचं कारण नेमकं समजू शकलं नाही.